काका, तुम्हाला एक सांगू का? माझी जे बायको आहे ना, ते इंग्लिशने इतकी चिडते का खतरनाक. तुम्हाला दाखवू का एक्झाम्पल? फक्त काय मधात बोला नको हा? थांबा, फोन लावतो तिला मी.
बोला.
हॅलो, हाय बायको, जस्ट चिल बायको.
का चिल्ल चूल करून राहिला भोसड्या चोरीच्या? चिरूनच टाकीन बिच्या तू भडव्या चिल.
काका, दिवसभरात ना मला पन्नास वेळा बायकोची आठवण येते ऑफिसमध्ये राहिल्यावर. मी बिलकुल तिले राणीसारखा ठेवतो.
अच्छा, हो का?
हो, पण आता मी तिला फोन लावतो हा.
ठीक आहे.
हॅलो, काय करत आहे माझी राणी बायको?
जिंदगी छान करून टाकली पाप चोरीच्या ना. पहिले म्हणे मी राजा हा म्हणे, लग्नाच्या पहिले तुला राणीसारखं ठेवीन म्हणे हे.
अहो, तर माया घरचे माये आईगी मला राजाच म्हणते ना, म्हणून मी राजासारखा ना तू राणी. आजकाल बहुत टेन्शन मध्ये आहो काका मी.
हो का?
हो, कारण की माझी बायको माझ्या बहुत शक करते.
हो का?
का करू यार? थांबा, तिले तिच्या त्याच्यानं उत्तर देतो मी. हा, थांबा, फोन लावतो आता, तिची मजाच घेतो.
ठीक आहे.
हॅलो.
अरे माई कसम घेऊन सांग, त्या जिंदगीमध्ये दुसरी बाई नाही ना माझ्याशिवाय?
अहो, तूच तर दुसरी होय.
आता नाटक नाही चालणार, उभ्याने चिरून काढीन. समजतं का म्हणजे तू?
चल यार, आता सुट्टी झाली, आता बायकोले विचारून पाहू का संध्याकाळी का बनवून राहिली. हॅलो बायको.
काय बे?
माया बायकोनं भाजी कायची बनवत आहे संध्याकाळी?
बेसन.
मी बेसन नाही का, दुसरा काय बनव.
गु खा मग कुत्र्याच्या बाहेर. ठसन कोणाला सांगून राहिला? खाशीन तर खाण्यात उपाशी राय. अमाई धमाई रूपाने साल्याची ठसण्या बऱ्या जमान्या भऱ्या.